तर अशा पद्धतीने ह्या सर्व चंपाकळी आम्ही इथे करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल तुम्ही काय सुंदर कलर आलेला आहे आणि ह्याच्यामध्ये कोणताही ॲडिशनल कलर किंवा फूड कलर मी वापरलेला नाहीये. तर ह्या चंपाकळ्या कशा केल्या पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण गौरी गणपती विशेष एक फराळाचा पदार्थ करणार आहोत जो की गोड आहे. तर आज आपण करणार आहोत चंपाकळी. तर चंपाकळी करण्यासाठी आधी लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. ही ह्या वाटीनेच मी दोन वाटी मैदा मोजून घेतलेला आहे. दोन वाटी मैद्यासाठी पाव वाटी आपल्याला बारीक रवा लागणार आहे. त्याच्यानंतर दोन दोन ते तीन मोठे चमचे आपल्याला कडकडीत गरम केलेलं तूप लागणार आहे मोहन म्हणून. त्याच्यानंतर इथे सात ते आठ केशराच्या काड्या मी दुधामध्ये भिजवून घेतलेल्या आहेत. या दुधामध्येच आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर हे केशराचं दूध लागणार आहे. त्याच पद्धतीने त्याच वाटीने एक वाटी मी साखर घेतलेली आहे. या साखरेचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. तर एवढे जिन्नस आपल्याला लागणार आहेत. तर चंपाकळी कशी करायची आता त्यासाठी रेसिपी सुरू करूयात. तर इथे आता दोन वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये पाव वाटी आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. बारीक रवा, जाड रवा घ्यायचा नाही, बारीकच रवा घ्यायचा. मिक्स करून घेऊयात. रव्यामुळे या चंपाकळीला छान एक कुरकुरीतपणा छान येतो. मिक्स करून घेतलं की ह्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचे. आणि हे जे दोन ते तीन चमचे आपण मोहन जे तूप गरम करून घेतलेलं आहे कडकडीत ते घालायचं आहे. कोणताही तळणीचा पदार्थ जर तुम्हाला खुसखुशीत करायचा असेल तर त्याच्यामध्ये थंड तूप किंवा थंड तेलाचा <clears throat> तेलाचा वापर करायचा. आणि जर तुम्हाला कुरकुरीतपणा पाहिजे असेल तर गरम तेल किंवा गरम तुपाचा वापर करायचा. आणि शक्यतो मी कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये शक्यतो तेल नाही वापरत, तुपाचाच वापर करते. तर हे दोन ते तीन टेबलस्पून तेल मी सॉरी तूप घालून घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया. थोडंसं गरम आहे, चमच्यानेच मिक्स करते सुरुवातीला. आणि हे आता हे तूप जे आहे ना आपण घातलेलं, हे ह्याला छानपैकी या मैद्यासोबत असं चोळून चोळून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि हे केल्यानंतर ना ह्याची एक अशी आपलं मोहन किंवा तूप आपलं बरोबर पडलेलं आहे कशावरून ओळखायचं, तर जेव्हा असं घट्ट तुम्ही दाबाल ना तर अशी मूठ तयार झाली पाहिजे, म्हणजेच आपलं मोहन अतिशय बरोबर पडलेलं आहे. जर असा गोळा होत नसेल तर तुम्ही तुपाचं किंवा तेलाचं मोहन ह्याच्यामध्ये थोडंसं वाढवलं तरी काहीच हरकत नाही. हे बघा, छान मूठ होतीये.
हे आता छानपैकी ह्या मैद्यासोबत चोळून झालं किंवा कोट झालं ह्याला की आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं हे जे मी केशराचं दूध करून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. आता
थांब.
आता हे केशराचं <clears throat> थोडं थोडं दूध घालून ह्याचा आपण एक घट्टसर गोळा मळायचा आहे. ह्याच्यामध्ये केशर घातल्यामुळे ॲडिशनल रंग कोणताही घालायची गरज पडत नाही. सुरुवातीला थोडं थोडंच घालायचं आहे, अंदाज घेतच आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. केशरामुळे एक तर चवही छान लागते आणि रंग सुद्धा सुरेख येतो. तर आता मी थोडं थोडं दूध घालून त्याचा घट्टसर गोळा मळून घेत आहे. तर अशा पद्धतीने हा घट्टसर गोळा मी मैद्याचा मळून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून हा दहा ते पंधरा मिनिटे रेस्ट करायला ठेवून देऊया. तोपर्यंत इथे एक कढई मी गरम व्हायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपण साखरेचा पाक करून घेऊया. तर त्यामध्ये एक वाटी साखर घालत आहे आणि अर्धी वाटी पाणी घालत आहे. आता आधी संपूर्णपणे ही साखर आपण या पाण्यामध्ये विरघळवून घेऊयात छानपैकी आणि ह्याच्यामध्येच दोन ते चार सॉरी सात ते आठ जवळपास केशराच्या काड्या घालून घेऊयात, जेणे की कलर खूप सुंदर येतो. तर ही साखर संपूर्णपणे आपण सुरुवातीला मेल्ट करून घेऊयात. तर इथे साखर संपूर्णपणे ह्याच्यामध्ये विरघळलेली आहे. आता बेसिकली आपल्याला एक तारी ह्याचा पाक करून घ्यायचा आहे. आता गॅस थोडा वाढवून मध्यम आचेवर करून मी ह्याला एक छान उकळी काढत आहे आणि ह्याचा आपल्याला चार ते पाच मिनिटं शिजवून एक तारी पाक करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची टीप म्हणजे आपले शुगर क्रिस्टल्स तयार होऊ नयेत म्हणून एक चमचाभर मी लिंबाचा रस पिळून घेत आहे. असं केल्याने आपले साखरेचे कण राहत नाहीत किंवा शुगर क्रिस्टल्स दिसत नाहीत. आणि एक चार ते पाच मिनिटे हे उकळून घेऊन आपण ह्याचा एक तरी पाक तयार करून घेऊयात. आता साधारण चार ते पाच मिनिटे हा पाक मी छानपैकी शिजवून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता चेक करून बघूयात. आधी काय करायचं, इथे एक छोटी प्लेट घेतली, त्याच्यावर हा पाक काढून घ्यायचा आणि हा संपूर्णपणे थोडासा आता गार करून घ्यायचा आधी आणि मगच ह्याची कन्सिस्टन्सी आपल्याला चेक करून घ्यायची आहे. कारण तुम्ही गरम गरम चेक करायला जाल ना तर त्याची कन्सिस्टन्सी एवढी लक्षात येत नाही पटकन, त्याच्यामुळे गार करायचा आणि दोन बोटाच्या चिमटीमध्ये घ्यायचा आणि बघायचं. हे बघा, ह्याची एक तार व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपला हा बेसिकली हे बघा एक तरी पाक हा तयार झालेला आहे.
अशा पद्धतीने हा एकतारी पाक मी तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल एक सुद्धा शुगर क्रिस्टल दिसत नाहीये आपण लिंबाचा रस घातल्यामुळे. ही एक छोटीशी छान टीप आहे. त्याच्यानंतर आता हा पाक झाल्यानंतर यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालून घ्यायची आहे, ढवळून घ्यायचा आहे. तर हा पाक आपला तयार झालेला आहे. आता पुढची प्रोसेस काय करायची, इथे मी हा घट्टसर गोळा पंधरा ते वीस मिनिटे रेस्ट व्हायला ठेवलेला होता, बघू शकाल इथे तुम्ही. आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हा जो गोळा आहे हा थोडा थोडा ह्याच्यात घालायचा आणि मिक्सरला मस्तपैकी छान फिरवून घ्यायचा, जेणेकरून पटकन हे एकजीव होण्यामध्ये मदत होते. सतत सारखं सारखं मळत बसण्याची गरज पडत नाही. तर हा आधी अर्धा घातला आहे, झाकण लावूयात आणि मिक्सरला पल्स करत करत हे फिरवून घ्यायचं आहे. तर हे सगळं मी बघू शकाल इथे मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता परत एकदा हे छानपैकी आपल्याला मळून घ्यायचं आहे. म्हणजे असं केल्याने आपलं हे मिश्रण पूर्णपणे छानपैकी एकजीव होतं आणि ह्याच्या चंपाकळ्या खूप छान लाटल्याही जातात. आणि सुरेख कलर आलेला आहे केशरामुळे, बघू शकाल कोणताही ॲडिशनल कलर ह्याच्यामध्ये घालण्याची आवश्यकता देखील नाहीये. तर आता ह्याच्यातून आपण एक गोळा काढून घेऊयात. पोळपाटावर घ्यायचा आहे, एकसारखा करून घ्यायचा. तर आता ह्याची आपण एक मस्तपैकी पोळी लाटून घेऊयात. खाली काहीही लावण्याची गरज नाहीये. जर फारच तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही खालती पोळपाटाला तूप जरी लावलं तरी काहीच हरकत नाही. हे बघा छानपैकी लाटली जाते पोळी आपली. इथे थोडे तुम्हाला कष्ट पडू शकतात कारण हा घट्ट गोळा आहे, खूप सैलसर नाहीये पोळीसारखा. तर ही बघा कलर किती सुंदर आलाय केशरामुळे, अगदी म्हणजे अ सोनचाफ्याचं फूल असतं ना, अगदी तसाच पिवळा कलर आलेला आहे. आणि कोणताही मी इथे ॲडिशनल कलर सुद्धा वापरलेला नाहीये. तर अशा पद्धतीने ही मी पोळी लाटून घेतलेली आहे, बघू शकाल खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, मध्यम आकाराची. आता असं एक छोटंसं झाकण घेतलेलं आहे ज्याला की टोक आहे खालनं. आता त्याच्या आपण पुऱ्या का पाडून घेऊयात, जेणेकरून आपली म्हणजे चंपाकळी एकसारख्या आकाराची होते अशा पद्धतीने. आणि आता ह्याच्यातली एक करून दाखवते.
आता ही ही चंपाकळी आपण ही पुरी आपण घेतलेली आहे. आता ह्याचा जो आपण हा शेवटचा पोर्शन आणि ह्या कडा सगळ्या सोडून द्यायच्या आहेत आणि ह्याच्या मधोमध अशा हा इथला पोर्शन सोडायचा, इथला पण पोर्शन सोडून द्यायचा आहे आणि अशा पद्धतीने ह्याला कट देऊन घ्यायचे आहेत. हे बघा, तर आता ही जी आपण साईड सोडून दिलेली ही सोडून दिलेली आहे. आता ही अशी उचलायची आणि हे फोल्ड करत करत आणायचे, मधोमध नाही, साईडला आपल्याला थोडंसं पिंच करत करत हे फोल्ड आपल्याला करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने, आहा, हे बघा अशा पद्धतीने. आणि हा कळीचा आकार आहे, हा थोडा जाडसर ठेवायचा वरचा आणि हा देठाकडचा पोर्शन. हे बघा अशा पद्धतीने काय सुंदर आकार आलेला आहे, बघू शकाल तुम्ही इथे. वा, जबरदस्त. असे कट मारून घेतले की परत हे छानपैकी दुमडून घ्यायचं अशा पद्धतीने असं. हे बघा, आहा क्या बात आहे, जबरदस्त, ती छान दिसतीये चंपाकळी, बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा अशा पद्धतीने आता मी सगळ्या चंपाकळ्या करून घेत आहे. तर इथे सर्व चंपाकळ्या मी करून घेतलेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल. आता इथे हाय हीटवर मी तूप तळण्यासाठी गरम करून घेतलेलं आहे. आता गॅस आपल्याला मंद आचेवर करून घ्यायचा आहे किंवा थोडासा मंद आचेपेक्षा थोडा जास्ती. आणि त्याच्यामध्ये आता ही एक एक चंपाकळी आपण सोडूयात आणि छानपैकी तळून घेऊयात. काय सुंदर दिसतायत, बघू शकाल इथे तुम्ही. हा, आणि हे असं तुपात टाकलं ना की थोडं हे मोकळं मोकळं करून घ्यायचं, सुट्ट सुट्ट करून घ्यायचं, जेणेकरून मग ह्या पाकळ्या खूप छान खुलतात ह्याच्यामध्ये तुपात गेल्यानंतर. आहा क्या बात आहे. असा एक फोर्क घ्यायचा <clears throat> किंवा काटा चमचा घ्यायचा आणि एकसारख्या ढवळत आपल्याला खुलवून घ्यायचे आहेत तुपामध्ये अशा पद्धतीने. गॅस मी मंद आचेवरच ठेवलेला आहे, मंद आचेपेक्षा थोडा जास्ती. वा जबरदस्त.
तर अशा प्रकारे ह्या सर्व चंपाकळ्या मी तळून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, सुंदर बदामी कलर आलेला आहे आणि किती सुंदर दिसत आहेत. क्या बात आहे. आता ह्या थोड्या कोमटसरच आहेत, पाक सुद्धा मी कोमटसर करून घेतलेला आहे. आता ह्या एक एक चंपाकळी आपल्याला ह्या छानपैकी पाकात घोळवून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. पाक कोमटसरच ठेवायचा आहे, खूप आपल्याला हे घट्ट किंवा थंड पाक नकोय, कोमटसरच पाक पाहिजे, जेणेकरून ह्या छानपैकी त्याच्यामध्ये घोळवल्या जातील. तुम्ही पाक केला नाही तरी चालू शकतं किंवा अशाच चंपाकळीवर तुम्ही पिठी साखर जरी भुरभुर भुरभुरली ना तरी चालू शकतं. बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्या एक दोन मिनिटं फक्त पाकामध्ये ठेवायच्या आणि काढून घ्यायच्या. हे बघा काय सुरेख दिसतायत, क्या बात आहे, जबरदस्त. आहा, एकसारखा कलर आलेला आहे आपल्या चंपाकळीचा, बघू शकाल इथे तुम्ही. आणि किती सुंदर पदर पडलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. क्या बात आहे. अशाच पद्धतीने सर्व चंपाकळ्या मी आता हे पाकामध्ये घोळवून घेत आहे. पद्धतीने या सर्व चंपाकळ्या मी पाकात घोळवून घेतलेल्या आहेत. काय देखण्या दिसत आहेत, बघू शकाल तुम्ही, काय सुंदर दिसत आहेत, काय सुंदर कलर आलेला आहे. कोणताही ॲडिशनल कलर आपण इथे वापरलेला नाहीये. तर ही चंपाकळी या गौरी गणपतीला नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच मस्त मस्त खमंग खुसखुशीत रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.